नमस्कार, मी तुषार पाटील, Khaki Point चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, टार्गेट पोलीस भरती या बॅचमधील आज आपला 6वा दिवस आहे आणि आज आपण स्थानिक किंमत व दर्शनी किंमत हे चॅप्टर अभ्यासणार आहोत. मित्रांनो, या चॅप्टरवरील पोलीस भरतीला जे 2023मध्ये प्रश्न विचारले गेलेले त्यावरील मी एक व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्या व्हिडिओमध्ये मी प्रश्नाला परीक्षेमध्ये कशा पद्धतीने सोडवायचा किंवा ट्रिक कशा पद्धतीने अप्लाय करायची हे मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर हे लेक्चर झाल्यानंतर तो व्हिडिओ नक्की बघा, लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि मित्रांनो, या चॅप्टरमध्ये आपण पूर्णांक संख्यांची स्थानिक दर्शनी किंमत, दशांश अपूर्णांकाची स्थानिक आणि दर्शनी किंमत आणि सर्वात महत्त्वाचं ते म्हणजेच की 10च्या घातांकात स्थानिक किंमत कशा पद्धतीने लिहितात हे आपण या चॅप्टरमध्ये अभ्यासणार आहोत. आणि सर्वात शेवटी जे परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात त्याचेच आपण जवळपास 3 ते 4 टाईप अभ्यासणार आहोत आणि तेही ट्रिकनुसारच. तर मित्रांनो, Khaki Point चॅनलवर जर तुम्ही नवीन आले असाल तर Khaki Point चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि Khaki Point हे टेलिग्राम चॅनलला सुद्धा नक्की जॉईन व्हा. चला मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण सुरुवातीला स्थानिक आणि दर्शनी किंमत यावरील बेसिक अभ्यासू. त्यानंतर आपण चार्टच्या माध्यमातून स्थानिक किंमत दर्शनी किंमत कशी काढायची आणि 10च्या घातांकात कसं लिहायचं हे आपण अभ्यासू आणि त्यानंतर आपण प्रश्न उत्तरं बघणार आहोत. तर सर्वात अगोदर स्थानिक किंमत म्हणजे काय? तर स्थानिक किंमत म्हणजे एखादी संख्या ज्या स्थानावरती आहे त्या स्थानावरतून ठरणारी किंमत म्हणजेच तिला आपण स्थानिक किंमत असे म्हणतात. आणि दर्शनी किंमत म्हणजे काय? तर एखादी संख्या आपल्याला जी दिसत आहे तीच त्या संख्येची मूळ दर्शनी किंमत असते. हे आपण उदाहरणांच्या माध्यमातून व्यवस्थित समजून घेऊ. या ठिकाणी मी एक उदाहरण घेतो. 98,545, सॉरी 542 आपल्याला हे उदाहरण दिलेलं आहे. 98,542 आपल्याला हे उदाहरण दिलेलं आहे आणि या ठिकाणी विचारलेलं आहे 8 या संख्येची स्थानिक किंमत सांगा. बरोबर, 8 या संख्येची आपल्याला स्थानिक किंमत काढायची. स्थानिक किंमत तुम्ही एका सेकंदामध्ये काढाल, कशा पद्धतीने लक्ष द्या फक्त. ज्या संख्येची आपल्याला स्थानिक किंमत विचारली ती लिहून घ्या 8, बरोबर. त्या संख्येच्या पुढे जेवढे अंक आहे ते मोजा, 1 2 3 1 2 3, 3 0 त्यापुढे ठेवा, ती तुमची स्थानिक किंमत आली. समजलं मित्रांनो? एवढ्या लवकर तुम्ही 1 ते 1.5 सेकंदामध्ये स्थानिक किंमत काढू शकता. 1 सेकंद जास्त झाला, अर्ध्या सेकंदात तुम्ही काढू शकता. 5 या संख्येची आपल्याला स्थानिक किंमत काढायची. संख्या लिहून घ्या, त्या संख्येच्या पुढे जेवढे अंक आहे तेवढे 2 0 ठेवा. 500, 5 या संख्येची स्थानिक किंमत काय आलेली? 500 आलेली. समजलं मित्रांनो? आता आपल्याला 9 या संख्येची स्थानिक किंमत विचारलेली. 9 ही संख्या लिहून घ्या, पुढे अंक मोजून घ्या, 1 2 3 4, 4 0 ठेवून द्या, 1 2 3 4, 90,000 या संख्येची काय आलेली आहे? स्थानिक किंमत आलेली.
आता मित्रांनो दर्शनी किंमत काय? दर्शनी किंमत म्हणजे आपल्याला जी दिसते मूळ तीच त्या संख्येची काय असते, दर्शनी किंमत. दर्शनी जर किंमत जर तुम्हाला 8 या संख्येची दर्शनी किंमत विचारली या संख्येतील, तर 8 या संख्येची दर्शनी किंमत काय राहील? 8च. काय राहील मित्रांनो? 8च. कारण आपल्याला जी दिसते तीच दर्शनी किंमत असते. 5 या संख्येची दर्शनी किंमत काय? तर 5 या संख्येची दर्शनी किंमत 5च राहील. समजलं? क्लिअर? 9 या संख्येची दर्शनी किंमत काय? तर ती राहील 9च. समजलं मित्रांनो? परीक्षेमध्ये प्रश्न कशा पद्धतीने विचारले जातात? स्थानिक किंमत म्हणजे हे उदाहरण दिलेलं असतं 98,542 या संख्येतील 9 या संख्येची स्थानिक किमतीतील व 8 या संख्येच्या स्थानिक किमतीतील फरक सांगा. ते प्रश्न आपण पुढे व्यवस्थितरित्या अभ्यासणार आहोत. आता सर्वात अगोदर मित्रांनो स्थानिक किंमत तुम्हाला समजलं, दर्शनी किंमत तुम्हाला समजलं असेल, बरोबर. त्यानंतर आपण दशांश अपूर्णांकांचं एक उदाहरण घेऊ आणि त्याच्या माध्यमातून समजून घेऊ त्यांची स्थानिक आणि दर्शनी किंमत कशी काढायची. 0.742 आपल्याला एक उदाहरण दिलेलं आहे. तर या उदाहरणामध्ये तुम्हाला विचारलेलं आहे 4 या संख्येची स्थानिक किंमत काढा. तर सर्वात काय अगोदर काय करायचं, ती संख्या लिहून घ्यायची 4. त्या संख्येपुढे किती अंक आहेत दशांशाच्या नंतर आणि त्या संख्येपुढे किती अंक आहेत ते बघून घ्या. 1 अंक आहे, बरोबर. तेवढा शून्य त्या संख्येपुढे ठेवा आणि दशांश देऊन शून्य ठेवून द्या. 0.04 काय आलेली मित्रांनो? 4 या संख्येची स्थानिक किंमत 0.04 आलेली आहे. त्यानंतर आपल्याला विचारलेलं 2 या संख्येची स्थानिक किंमत, दोन्ही संख्या लिहून घ्या. 2 या संख्येच्या पुढे किती अंक आहे दशांशानंतर? 1 2. किती अंक आहेत? 1 2. तेवढे शून्य त्यापुढे ठेवा, 1 2 दशांश देऊन शून्य ठेवा. 2 या संख्येची स्थानिक किंमत काय आलेली आहे? 0.002. समजलं मित्रांनो? त्यानंतर विचारलेले 7 या संख्येची स्थानिक किंमत, बरोबर. 7 या संख्येच्या पुढे किती अंक आहेत? तर एकही अंक नाही, म्हणून दशांश देऊन शून्य ठेवा. 0.7 या संख्येची काय आलेली आहे? स्थानिक किंमत आलेली आहे. आता त्यानंतर जर आपल्याला प्रश्नामध्ये 4 या संख्येची 0.742 हे उदाहरण दिलेलं आहे, 4 या संख्येची दर्शनी किंमत विचारलेली तर 4 या संख्येची दर्शनी किंमत काय येईल मित्रांनो? 4च येईल. संख्या पूर्णांकात दिलेली असेल किंवा शून्य दशांशामध्ये दिलेली असेल तर त्या संख्येची दर्शनी किंमत ही बदलत नाही. समजलं मित्रांनो? दर्शनी किंमत केव्हाही बदलत नाही. आणि जर तुम्हाला उदाहरण असं दिलेलं असेल तर म्हणजे 0.74202 आणि हे उदाहरण पकडा तुम्ही 98 9,85,000, सॉरी 98,54,201 हे उदाहरण दिलेलं आहे. क्लिअर? तर शून्याची स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत ही शून्यच असते. शून्य जर कोणत्याही ठिकाणी आला तर शून्याची किंमत काय असते? शून्यच असते. समजलं मित्रांनो? कारण कोणत्याही संख्येची स्थानिक किंमत काढताना आपण त्या संख्येसमोर शून्य ठेवतो, बरोबर. शून्यासोबत जर कितीही शून्य ठेवले तरी त्याची किंमत बदलणार नाही, त्याची किंमत काय राहील? शून्यच राहील. क्लिअर झाला? आणि इकडे जरी दशांशानंतर कितीही संख्या नंतर शून्य वगैरे आला, त्यानंतर संख्या आली तर शून्याच्या पुढे किती शून्य वगैरे ठेवले दशांश ठेवून तर त्याची किंमत बदलत नाही, त्याची किंमत काय राहते? शून्य. म्हणून शून्य कोणत्याही ठिकाणी आला तर त्याची स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत काय राहील? नेहमी शून्यच राहील, बरोबर. दशांशानंतरच्या संख्यांचं तुम्हाला दर्शनी किंमत समजली, स्थानिक किंमत समजली, इकडे तुम्हाला पूर्णांक संख्यांची दर्शनी किंमत समजली, स्थानिक किंमत समजली. दशांशानंतर जर कोणत्या संख्येची दर्शनी किंमत विचारली तर काय राहील? तीच जी तुम्हाला मुळात दिसते ती. 2 या संख्येची 0.74202 या उदाहरणातील 2 या संख्येची शून्याच्या अगोदर 4च्या नंतर त्या 2 या संख्येची दर्शनी किंमत किती? तर काय राहील? 2च राहील, बरोबर. 0.74202 या उदाहरणामध्ये 7 या संख्येची दर्शनी किंमत काढा तर किती राहील? 7च राहील. दर्शनी किंमत बदलणार नाही. क्लिअर झालं मित्रांनो? आता यानंतर आपण दर्शनी किंमत, स्थानिक किंमत हे मी तुम्हाला चार्टच्या माध्यमातून पूर्णांक संख्यांची आणि दशांश अपूर्णांकांची सुद्धा व्यवस्थितरित्या क्लिअर करून देतो. त्यानंतर त्या संख्यांना महत्त्वाचं म्हणजे 10चा घातांक कशा पद्धतीने लिहायचा, 10च्या घातांकामध्ये कशा पद्धतीने लिहायचं हेही आपण त्या चार्टच्या माध्यमातून व्यवस्थित समजून घेऊ. याच पद्धतीने आपण व्हिडिओ कंटिन्यू करणार आहोत. मित्रांनो, आता आपण स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत आणि 10च्या घातांकातील स्थानिक किंमत कशा पद्धतीने लिहितात हे आपण चार्टच्या माध्यमातून समजून घेऊ. आणि या ठिकाणी मी दोन उदाहरण घेतलेले आहे, एक दशांश अपूर्णांकांचं घेतलेलं आहे आणि एक पूर्णांकांचं घेतलेलं आहे. तुम्हाला दोन्ही मिक्स उदाहरण येऊ शकतं, जसं की 104.25 असं सुद्धा उदाहरण येऊ शकतं, बरोबर. पण आपण सेपरेट समजण्यासाठी या दशांशाचं पण उदाहरण घेतलेलं आहे आणि पूर्णांकाचं सुद्धा उदाहरण घेतलेलं आहे. सर्वात अगोदर आता आपण दर्शनी किंमत, स्थानिक किंमत काढून घेऊ. तर आपल्याला उदाहरण काय दिलेलं आहे? 9,42,378 आणि या ठिकाणी दिलेलं आहे 0.142056, बरोबर. आता अगोदर आपण 8 या संख्येची दर्शनी किंमत काढून घेऊ. तर 8 या संख्येची दर्शनी किंमत 8च येते आणि कोणत्याही संख्येची एकक स्थानचे अंक, एकक स्थानची किंमत, सॉरी एकक स्थानची किंमत, दर्शनी किंमत आणि स्थानिक किंमत ही सारखीच असते.
क्लिअर? 8 या संख्येची दर्शनी किंमत आणि स्थानिक किंमत काय? 8च. त्यानंतर आपण 7 या संख्येची दर्शनी किंमत 7च राहील आपल्याला जी दिसते ते, आणि 7 या संख्येची स्थानिक किंमत काय येईल? ती येईल 70. कारण 7 या संख्येसमोर किती अंक आहेत? 1, तर तेवढे शून्य त्या संख्येसमोर ठेवायचे. त्यानंतर आपण 3ची दर्शनी किंमत तीच येईल आणि 3ची स्थानिक किंमत काय येईल? 300. क्लिअर? 3च्या समोर किती अंक आहेत? 1 आणि 2, 2 शून्य ठेवले. 2ची दर्शनी किंमत 2च येईल आणि 2ची स्थानिक किंमत काय येईल? 2000. 3ची दर्शनी किंमत सॉरी 4ची दर्शनी किंमत 4 आणि 4ची स्थानिक किंमत काय येईल? 40,000. किती येईल? 40,000. बरोबर. 4 अंक आहे म्हणून 4 शून्य ठेवले. 9ची दर्शनी किंमत 9च येईल आणि 9ची स्थानिक किंमत काय येईल? ते येईल 9 लाख. 1 2 3 4 5, 1 2 3 4 5. समजलं मित्रांनो? आता तुम्ही 10च्या घातांकातील स्थानिक किंमत शिकणार आहात की स्थानिक किंमत कशा पद्धतीने लिहायची घातांकामध्ये. सर्वात अगोदर काय करायचं, जी संख्या आहे ती जशीच्या तशी लिहून घ्यायची, गुणीला 10, बरोबर. ती संख्या लिहिल्यानंतर गुणीला 10 आणि त्या संख्येसमोर जेवढे शून्य तेवढे मोजा, 1 2 3 4 5, तेवढा 10चा घात लिहा. समजलं? 9 गुणीला 10चा 5वा घात. क्लिअर? त्यानंतर 4चाही तसंच लिहा, 10च्या घातांकात 4 गुणीला 10, 0 मोजा, 1 2 3 4, तेवढं 4 घात लिहा. क्लिअर? त्यानंतर बघू आता 2 गुणीला 10, 10चा तिसरा घात, 3 गुणीला 10, बरोबर, दुसरा घात, 7 गुणीला 10 पहिला घात आणि या ठिकाणी 8 गुणीला 10चा शून्यवा घात. कोणत्याही संख्येचा शून्यवा घात म्हणजेच उत्तर काय येतं? 1. समजलं? जर कोणत्याही संख्येचा तुम्ही शून्यवा घात काढताय तर उत्तर काय असतं मित्रांनो? 1 उत्तर असतं. म्हणजे 8 गुणीला जर 1 येईल, 8 गुणीला 1 तर उत्तर काय येईल? 8च येईल. क्लिअर? आणि त्यालाही 10च्या घातांकात त्या पद्धतीने लिहितात. मित्रांनो, आता आपण दशांश अपूर्णांकांची दर्शनी किंमत, स्थानिक किंमत आणि 10च्या घातांकातील स्थानिक किंमत काढूया. सर्वात अगोदर आपण दर्शनी किंमत बघून घेऊ. तर दर्शनी किंमत म्हणजे ती संख्या दशांशाच्या नंतर येऊ की दशांशाच्या अगोदर येऊ, त्याची दर्शनी किंमत बदलत नाही. क्लिअर? 6ची दर्शनी किंमत 6 येईल, 5ची दर्शनी किंमत 5 0 जसा तसा तो दर्शनी किंमत, त्याची दर्शनी किंमत, स्थानिक किंमत आणि 10च्या घातांकातील किंमत ही शून्यच असते. क्लिअर? आणि 2ची दर्शनी किंमत 2च येईल, 4ची आणि 1ची दर्शनी किंमत 1च येईल. यांची स्थानिक किंमत आता काढूया. काय करायचं, ती संख्या लिहायची, त्या संख्येपुढे जेवढे दशांशानंतर जेवढे त्या संख्येसमोर अंक आहेत तेवढे मोजून घ्यायचे. 1 2 3 4 5, 1 2 3 4 5, डॉट देऊन 0 ठेवायचा, म्हणजे दशांश देऊन 0. त्या संख्येची स्थानिक किंमत काय आलेली आहे 0.000006, म्हणजे 0.50 आणि 6 स्थानिक किंमत आलेली आहे. त्यानंतर 5ची स्थानिक किंमत काढू. 5 लिहून घ्यायचे, किती 0 आहे 4, 1 2 3 4 डॉट देऊन 0 ठेवायचा. शून्याची स्थानिक किंमत 0च राहील. 2ची स्थानिक किंमत 2 लिहा, 1 2 डॉट देऊन 0 ठेवायचा. 4ची स्थानिक किंमत 4 0 डॉट 0, 0.04 स्थानिक किंमत आलेली आहे. त्यानंतर 1ची स्थानिक किंमत, 1ची स्थानिक किंमत 1 ठेवून डॉट ठेवून, कारण दशांशानंतर आणि 1च्या पुढे कोणतीही संख्या नाही म्हणून 1 दशांश 0, 0.1 1ची स्थानिक किंमत आलेली आहे. आता गडबड फक्त कुठे होईल तुमची, 10च्या घातांकात या संख्येची किंमत कशी लिहितात हे तुम्ही समजून घ्या. काय ती संख्या लिहायची गुणिला 10, बरोबर. तर या ठिकाणी काय करायचं आहे, या ठिकाणी आपण काय केलं होतं, त्या संख्येपुढे जेवढे शून्य आहे तेवढा घात घेतला होता, पण या ठिकाणी तसं करू नका. या ठिकाणी शून्याच्या नंतर किती करायचे तेवढे मोजा, 1 2 3 4 5 6, तेवढा 6वा घात ठेवा. पण जर तुम्ही दशांशाच्या नंतरच्या संख्येची स्थानिक किंमत काढताय 10च्या घातांकात तर केवळ मायनसचं चिन्ह द्यायचं, बरोबर. 6 गुणिला 10चा वजा 6वा घात, क्लिअर झाला. त्यानंतर आपण 5ची स्थानिक किंमत काढू, 5 गुणिला 10चा 3 आणि 2 5 वजा 5वा घात, शून्याची स्थानिक किंमत तीच 10च्या घातांकातील. त्यानंतर 2ची 10च्या घातांकातील किंमत काढू, 10 3 वजा 3 0 वजा 3 10चा वजा तिसरा घात. त्यानंतर 4 4ची 10च्या घातांकातील किंमत 4 10चा दुसरा घात. त्यानंतर बघू 1 गुणिला 10चा वजा पहिला घात. समजलं मित्रांनो? हे खूप महत्त्वाचं मित्रांनो, 10च्या घातांकातील स्थानिक किंमत काढणे, कारण उद्या उठून पुढे जाऊन पोलीस भरतीलाही बऱ्याच प्रकारे असे ऑप्शन विचारले जाऊ शकतात. काही क्वचित मी उदाहरणं पाहिलेले आहे, त्यामध्ये 10च्या घातांकातील तुम्हाला ऑप्शन दिलेले आहे, बरोबर. आणि सेंट्रलला मी अगोदरच सांगितलं होतं की SSC GDला, त्यानंतर ग्रुप डी रेल्वे वगैरे, म्हणजे सेंट्रलची जेही तुम्ही परीक्षा द्याल त्यामध्ये कोणत्याही संख्येची स्थानिक किंमत काढताना तुम्हाला ऑप्शन 10च्या घातांकातच दिलेले असतात, बरोबर. त्यामध्ये ऑप्शन अशा पद्धतीने नसतात. जर तुम्हाला 2 या संख्येची स्थानिक किंमत विचारली तर 2000 हे ऑप्शन नसेल, 2 गुणिले 10चा तिसरा घात हे तुम्हाला ऑप्शन असेल. त्यासोबतच 2 गुणिले 10चा वजा तिसरा घात हे सुद्धा ऑप्शन राहील, बरोबर. गडबड कुठे होऊ शकते, जर तुम्हाला 0.142056 हे उदाहरण दिलेलं आहे आणि तुम्हाला या उदाहरणातील 2 या संख्येची स्थानिक किंमत विचारलेली आहे, काय विचारलेले, 10च्या घातांकातील ऑप्शन दिलेले, तर त्या ठिकाणी 2 गुणिला वजा 10 तिसरा घात, बरोबर, धनसंख्यांचं, आणि हे ऑप्शन क्रमांक ए राहील, करेक्ट. आणि हे ऑप्शन उत्तर राहील हे बरोबर, आणि हे ऑप्शन डी क्रमांक राहील.
परीक्षेमध्ये बरेच ऑप्शन असे दिलेले असतात ज्यामुळे तुमचा एक मार्क जातो. तुम्ही चुकलेले नसतात, पण घाई गडबडीमध्ये तुम्ही व्यवस्थित न बघतात. मला सांगा, वजेचे चिन्ह कोणी बघेल का? हे वजेचे चिन्ह, आणि या वजेच्या चिन्हामुळे तुमचा जास्त नाही पण खूप नुकसान होईल, फक्त आणि फक्त एक मार्क तुमचा जाईल. समजला मित्रांनो? सर्वात अगोदर प्रश्नाचं उत्तर तुम्ही सोडवल्यानंतर एक सेकंद लागतो फक्त आणि फक्त ऑप्शनवरती नजर मारायला, तर तेवढी तुम्ही ऑप्शन व्यवस्थित बघून घ्यायचं आणि त्यानंतर तुमचं प्रश्नाचं उत्तर क्लिक करायचं. आता मित्रांनो, तुमचं स्थानिक किंमत, दर्शनी किंमत हे दोन्ही कन्सेप्ट व्यवस्थित क्लिअर झाले असतील. त्यानंतर आपण यावरील प्रश्न कशा पद्धतीने विचारले जातात ते प्रश्न आपण अभ्यासू. आणि यावरील पोलीस भरतीला 2023मध्ये जेही प्रश्न विचारले गेलेले त्यावर मी एक व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर लेक्चर संपल्यानंतर तोही व्हिडिओ नक्की बघा, लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल मित्रांनो तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. यानंतर आपण आता यावरील 3 ते 4 टाईप अभ्यासणार आहोत आणि ते आपण प्रश्न बघणार आहोत. मित्रांनो, आता आपण यावरील उदाहरणं बघू की परीक्षेमध्ये कशा पद्धतीने उदाहरणं विचारले जातात आणि यामध्ये आपण 3 ते 4 टाईप बघणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचा तो मित्रांनो टाईप नंबर 4 आहे आणि त्यावरील ट्रिक तुम्हाला 100% आवडेलच याची खात्री मी तुम्हाला देतो. आता आपण टाईप क्रमांक 1 बघू. आपल्याला उदाहरणं दिलेलं असेल 98,245 हे उदाहरण दिलेलं आहे आणि यामध्ये तुम्हाला विचारलेलं आहे 8 या संख्येची स्थानिक किंमत व 4 या संख्येची स्थानिक किमतीतील फरक किती. स्थानिक किमतीतील फरक विचारलेला आहे. 8 या संख्येची स्थानिक किंमत काढून घ्या 8000, 3 अंक आहे बरोबर. 4 या संख्येची स्थानिक किंमत काढून घ्या 40, त्यामधून मायनस करून घ्या. फरक विचारलेला आहे म्हणजे काय करायचा, वजाबाकी करायची बरोबर. 0 जसा तसा, 10मधून 4 गेले राहिले 6, हे 9 आणि 7, त्यांच्यातील फरक किती आलेला आहे 7960 आलेला आहे बरोबर. वजाबाकी करताना मी आता तुम्हाला पुढे व्यवस्थित क्लिअर असं सांगणार, त्यामधून एवढे गेले. आता तुम्ही ॲडव्हान्स झालेले थोडे, तुम्ही बाकीच्या गोष्टी व्यवस्थित समजून घ्यायच्या. त्यानंतर पुढे प्रश्न विचारलेला असेल आपल्याला, दिलेल्या उदाहरणातील 9 या संख्येच्या स्थानिक किमतीतील व 2 या संख्येच्या स्थानिक किमतीतील फरक सांगा. काय करायचं, 9 या संख्येची स्थानिक किंमत काढून घ्यायची, ती संख्या लिहायची, संख्येच्या पुढे तेवढे शून्य ठेवायचे, किती 4 बरोबर, 90,000 आले. 2 या संख्येची स्थानिक किंमत किती येईल, कारण 2 या संख्येच्या पुढे किती अंक आहेत 2, 200, वजाबाकी करायची 0 0 8 बरोबर 9 हे 8, किती आले 89,800 हे उत्तर आलेलं आहे. गडबड कुठे होईल, जर गडबड झाली तर कुठे होईल माहिती आहे का? जर तुम्हाला परीक्षेमध्ये असं विचारलेलं आहे की दिलेल्या उदाहरणातील 8 या संख्येची स्थानिक किंमत व 4 या संख्येची दर्शनी किंमतीतील फरक किती, अशा प्रकारे तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. त्या ठिकाणी फक्त एवढी गडबड करू नका की 8 या संख्येची स्थानिक किंमत विचारलेली आणि 4 या संख्येची दर्शनी किंमत विचारलेली, तर 4 या संख्येची स्थानिक किंमत काढू नका, नाहीतर ऑप्शनमध्ये एक ए ऑप्शन क्रमांक 7960 उत्तर राहील आणि उत्तर त्याचं काय निघेल, 8 या संख्येची स्थानिक किंमत 8000. 4 या संख्येची दर्शनी किंमत 4च राहील, बरोबर. 6997 हे उत्तर आलेलं आहे. काय उत्तर आलेलं आहे? 7996 उत्तर आलेलं आहे त्या प्रश्नाचं. आणि उत्तर ऑप्शन क्रमांक ए सुद्धा राहू शकतं जर तुम्ही 4 या संख्येची स्थानिक किंमत वजा केली तर. समजताय? 7960 हे क्लिक करू नका, तुमचा प्रश्न चुकेल. फक्त गडबड ज्या ठिकाणी होऊ शकते तेही मी तुम्हाला सांगितलं. विचारलेलं तुम्हाला काय अगोदर ते बघून घ्या. स्थानिक किंमत विचारलेली की दर्शनी किंमत विचारलेली, समजलं मित्रांनो. आता यानंतर बघू आपण एक उदाहरण. उदाहरण नंबर 2, 245.0.378, बरोबर. आपल्याला हे उदाहरण दिलेलं आहे आणि त्यामध्ये सांगितलेलं आहे दिलेल्या उदाहरणातील 4 व 3 यांच्या स्थानिक किमतीतील फरक काढा. काय करायचं आहे? ही संख्या दशांशाच्या इकडे, पूर्णांक संख्या दशांशाच्या नंतर आहे, यांची स्थानिक किंमत कशी काढायची आपण अभ्यासलेला आहे. 4 या संख्येची स्थानिक किंमत काय? 40. 3 या संख्येची स्थानिक किंमत काय? 0.03, बरोबर. वजाबाकी करा, 10मधून 3 गेले राहिले 7, हे 9 जसे तसे दशांशानंतर आणि हे 9 3, 39.97. काय उत्तर आलेलं आहे? 39.97 एवढा त्या स्थानिक किमतीतील फरक आहे. त्यानंतर पुढे प्रश्न विचारलेला आहे की 2 या उदाहरणात दिलेल्या उदाहरणातील 2 या संख्येच्या स्थानिक किमतीतील व 7 या संख्येच्या दर्शनी किमतीतील फरक सांगा. समजता मित्रांनो? आता प्रश्नाचं उत्तर काढून घ्या. 2 या संख्येतील स्थानिक किमतीतील फरक वजा 7च करा. दर्शनी किंमत विचारलेली आहे, त्या ठिकाणी 0.007 घेऊ नका, ते सुद्धा ऑप्शनमध्ये राहू शकतं. 7 3 9 1 193 उत्तर आलेलं आहे. त्या 245.0.378 या संख्येतील 2 या संख्येच्या स्थानिक किमतीतील व 7 या संख्येच्या दर्शनी किमतीतील फरक किती आलेला आहे? 193. त्यानंतर प्रश्न अजून विचारला जाऊ शकतो की 5 या संख्येच्या दर्शनी किमतीतील व 7 या संख्येच्या स्थानिक किमतीतील फरक सांगा. 5 या संख्येची दर्शनी किंमत विचारलेली, 5 ही संख्या एकक स्थानी आहे, एकक स्थानच्या संख्येची दर्शनी किंमत व स्थानिक किंमत तीच संख्या असते, बरोबर. 5 संख्येची दर्शनी किंमत आणि कोणत्या संख्येची, 8 या संख्येची, 7 या संख्येची स्थानिक किंमत 0.007 या संख्येची स्थानिक किंमत आलेली आहे. दशांशानंतर दशांश 9 9 10, बरोबर. हातच्याला घेऊन ते संख्या आलेलं आहे. 10मधून 3 गेले राहिले 7, हे 9 जसेच्या तसे, एक हातच्या इकडे गेला होता म्हणून 4, 4.993 या संख्येचं काय आलेलं आहे, उत्तर आलेलं आहे. समजता मित्रांनो तुम्हाला कशा पद्धतीने प्रश्न विचारला जाऊ शकतो.
तिथे ज्या पद्धतीने तुम्हाला या टॉपिकमध्ये प्रश्न विचारले जाऊ शकतात त्या पद्धतीने आपण या ठिकाणी प्रश्न घेतलेले आहे. आता जो सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे, जो महत्त्वाचा टाईप आहे तो म्हणजेच की या संख्येच्या किती पटीने अशा प्रकारे प्रश्न विचारला जातो तुम्हाला, तोच टाईप आपण अभ्यासणार आहोत. आणि त्या टाईपवरील मी अगोदर सांगितलं तुम्हाला 100% तुम्हाला ट्रिक आवडेलच याची खात्री मी तुम्हाला देतो. ते आपण कन्सेप्टनुसारही सोडवू त्या प्रश्नाला आणि ट्रिकनुसारही बघणार आहोत. मित्रांनो, आता आपण याच टॉपिकवरील पटींवरील उदाहरणं बघणार आहोत. त्यातील आपण दोन उदाहरण घेतलेले आहे. एक 7,32,651 उदाहरण आहे आणि दुसरं 37,820 हे उदाहरण दिलेलं आहे. बरोबर. आपल्याला प्रश्नामध्ये काय विचारलेलं आहे ते बघू. प्रश्न दिला आहे 7,32,651 या संख्येतील 2 या संख्येची स्थानिक किंमत ही 5 या संख्येच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे, अशा प्रकारे तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. अगोदर 2 या संख्येची स्थानिक किंमत काढून घ्या, 2000. 5 या संख्येची स्थानिक किंमत किती आलेली आहे, 50. क्लिअर झालं. प्रश्नामध्ये काय सांगितलेलं आहे, 2 या संख्येची स्थानिक किंमत ही हा ही हे म्हणजे जर आलं तर बरोबरची तुम्हाला चिन्ह द्यायचं आहे. 2000 या संख्येची 2 या संख्येची स्थानिक किंमत ही बरोबर 5 या संख्येच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे. किती पट म्हणजे गुणिला एक्स, बरोबर. 50 गुणिला एक्स 50 एक्स होतात, बरोबर 2000. एक्सला गुणिला असलेली संख्या जर एक्सला बरोबरला घेतलं तर समोर ही संख्या समोर जाताना भागीला जाते. एक्स बरोबर 2000 भागीला 50, भाग द्या, हा शून्य गेला, हा शून्य गेला, 5 1 5, 5 चौक 20, हा शून्य जसाचा तसा. एक्स बरोबर काय आलेला आहे, 40. समजलं मित्रांनो, एक्स बरोबर 40 हे या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे. पण तुम्ही या पद्धतीने हा प्रश्न सोडवू नका, बरोबर, या पद्धतीने सोडवू नका. सर्वात अगोदर तुम्हाला काय लक्षात ठेवायचं आहे, जर पटींवरील तुम्हाला स्थानिक किमतीत प्रश्न विचारलेला आहे, स्थानिक किमतीत दर्शनी किमतीत, तर त्या ठिकाणी तुम्हाला ची भागीला च्या लक्षात ठेवायचं आहे. काय, ची भागीला च्या प्रत्येक प्रश्नामध्ये मी पाहिलेलं आहे, बरोबर. 2 या संख्येची स्थानिक किंमत, 2 या संख्येची ची स्थानिक किंमत ही 5 या संख्येच्या च्या आलेला आहे, ची पण आलेला आहे, बरोबर. किती पट आहे, ज्याला ची लागलेला आहे त्याला अंशस्थानी घ्या 2000, ज्याला च्या लागलेला आहे त्याला छेदस्थानी घ्या 50, 0 0 घट, 5 1 5, 5 चौक 20, 40 पट. समजलं मित्रांनो? 5 सेकंदाच्या आत तुमचं उत्तर निघेल. पुढचा प्रश्न दिलेला आहे बघून घ्या, ट्रिकच्या माध्यमातूनच सोडू. 37,820 हे उत्तर प्रश्न दिलेला आहे. 37,820 या संख्येतील 3 या संख्येची स्थानिक किंमत व 2 या संख्येची 3 या संख्येची स्थानिक किंमत ही 2 या संख्येच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे, बरोबर. 3 या संख्येची स्थानिक किंमत अंशस्थानी ची लागलेला आहे, 4 0 ठेवा. 2 या संख्येची स्थानिक किंमत 1 0, एक संख्या पुढे 0 0 काढून बे एक बे, बे एक बे राहिला 1, बे पंचे 10, 2 0 जसे तसे 1500 पट उत्तर आलेलं आहे.
क्लिअर झाला? काय उत्तर आलं आहे मित्रांनो? 1500 पट. मित्रांनो, 100% तुम्हाला ट्रिक आवडलीच असेल आणि व्हिडिओसुद्धा आवडलाच असेल तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि मित्रांनो, बाकीचा जोही सिलेबस आहे, सामान्य ज्ञान, मराठी वगैरे किंवा मॅथमॅटिकवरील सुद्धा प्रश्न उत्तर वगैरे किंवा जनरल नॉलेज हे सर्व टेलिग्राम चॅनलवरती कव्हर केलं जातं. तर टेलिग्राम चॅनलला जर तुम्ही आतापर्यंत जॉईन झाले नसाल तर टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि या टॉपिकवरील जे 2023मध्ये पोलीस भरतीला प्रश्न विचारले गेलेले त्यावर मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो जर तुम्ही पाहिला नसेल तर तोही नक्की बघा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.